AWAZ कसमादेचा.
दिवाळीच्या सणासुदीत गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने बागलाण तालुक्याला अक्षरशः झोडपून काढले आहे. मुसळधार सरींनी शेतकऱ्यांची पुन्हा एकदा तारांबळ उडवली असून शहर आणि ग्रामीण भागातील दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. या पावसामुळे कांदा, कांदा बियाणे, मका, हरभरा तसेच डाळिंब बागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. डाळिंब बागांतील फळगळ वाढली असून शेतात सोंगणी केलेला मका पूर्णपणे भिजल्याने शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरले आहे. काही ठिकाणी शेतात पाणी साचल्याने कांदा रोपे आणि पिके ओलाव्यामुळे खराब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मक्याच्या ढिगाळ्यात बुरशी लागण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी दिवाळीपूर्वी पिकांची कापणी करून उत्पन्नाची वाट पाहत असतानाच निसर्गाने हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. गेल्या महिन्यातील अतिवृष्टीचे अनुदान अद्याप काही शेतकऱ्यांना न मिळाल्याने ते आधीच आर्थिक संकटात सापडले होते. त्यात आता अवकाळी पावसाने परिस्थिती अधिकच बिकट केली आहे. शेतकरी वर्गातून सरकारने तातडीने पंचनामे करून भरीव आर्थिक मदत द्यावी अशी जोरदार मागणी होत आहे. तसेच पावसामुळे रबी हंगामाच्या मशागतीलाही मोठा फटका बसला आहे.
बघू शकता आपण कांद्याच्या रोपामधून निघणारं पाणी. हे काही कुठे नदी नाल्याचं पाणी वाहत नाही आहे, तर हे अक्षरशः कांद्याचे जे रोप टाकलेलं आहे त्या वाफ्यांमधून निघणारं पाणी. बघू शकता आपण कशा प्रकारे हे निघत आहे.